कळत नकळत आपण अशा काही गोष्टी करून जातो ज्याचा परिणाम काय होईल याची काहीच कल्पना आपण केलेली नसते. बहुतेक वेळा होणारे परिणाम लक्षातही येत नाहीत, पण कधी कधी त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागते. अशीच ही एक भयान कथा. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. रात्रीचे दीड वाजले होते. वाहनांची वर्दळ पूर्णपणे थांबली असल्यामुळे वातावरण अगदी सामसूम झाले होते. संपूर्ण परिसर निद्रेच्या आहारी गेला होता. तितक्यात बाहेरचे कुत्रे विचित्र आवाजात रडू लागले आणि भुंकू लागले. तो आवाज त्या शांततेत घुमू लागला आणि त्या आवाजाने माझ्या छातीमध्ये धडधडू लागले. गेल्या तीन दिवसांपासून हे रोज घडत होतं. आधीच मी तापाने फणफणतोय आणि त्यात या कुत्र्यांचं भेसूर रडणं एक अनामिक भीती निर्माण करायचं. अंगात ताप असल्याने अंग खूप दुखत होतं आणि त्यामुळे तीन दिवसांपासून माझी नीट झोपही झाली नव्हती. रोज दीड पावणे दोन झाले की हा प्रकार सुरू व्हायचा आणि मला खूप अस्वस्थ वाटायचं. आज थांबेल उद्या थांबेल असा विचार करत आज तिसऱ्यांदा तेच घडत होतं. ठरवलं की काय आहे ते बघायचंच. अंथरुणातून उठलो तसे अशक्तपणा अधिकच जाणवू लागला. पण मनाशी पक्क केलं होतं की घराच्या बाहेर जाऊन बघायचं की नक्की काय प्रकार आहे. एव्हाना घरातले सगळे गाढ झोपी गेले होते. मी आवाज न करता टेबलचा ड्रॉवर उघडून टॉर्च घेतली आणि घराबाहेर पडलो.
कुत्र्यांचे रडणे, भुंकणे अजूनही थांबले नव्हते. त्या आवाजाचा माग काढतच मी चालू लागलो. मनात भीती होतीच, पण त्याहून जास्त कुतूहल होतं ते विशिष्ट वेळेला रडणाऱ्या कुत्र्यांचं. घरापासून साधारण पन्नास मीटर लांब चालत आलो होतो. तिथे एक चिंचेचं झाड होतं आणि त्या झाडाखाली काही भटक्या कुत्र्यांचा समूह होता, जो सतत भुंकत होता. आजूबाजूला तुरळक घरं असल्यामुळे तिथे हवा तसा उजेड नव्हता. रस्त्यापासून ते झाड बरेच आत असल्याने स्ट्रीट लाईटचा प्रकाशही तिथपर्यंत पडत नव्हता. काही पावलं त्या दिशेला चालत जाऊन मी त्या दिशेने टॉर्च फिरवली. तसे जाणवले की ते कुत्रे झाडावर पाहून भुंकत आहेत. तितक्यात मला आठवलं की मुक्या प्राण्यांना एखाद्या वाईट गोष्टींची चाहूल लवकर लागते. त्या विचाराने मी दोन पावलं मागे सरकलो, पण तरीही मी टॉर्चचा प्रकाश हळूहळू त्या झाडाच्या खोडाकडून वर नेऊ लागलो. हाताला कंप सुटला होता, पण भीतीसोबत अंगात असणारा अशक्तपणाही त्याला तितकाच कारणीभूत होता. टॉर्चचा प्रकाश जसा त्या फांद्यांवर पडला, माझ्या सर्वांगातून जणू विजेचा प्रवाह वाहत गेल्यासारखा मी एकदम शहारलो. हातपाय थंड पडले. माझं काळीज भीतीने धडधडू लागलं, कारण समोरचं दृश्य खूप भयाण होतं. एक काळसर अमानवीय आकृती माझ्याच दिशेने एकटक पाहत होती. सगळ्यात भयंकर गोष्ट म्हणजे लाल भडक डोळे त्या प्रकाशातही चमकत होते. मी प्रचंड घाबरलो होतो, पण अजूनही भानावर होतो. माझी पावलं जड झाली होती, पण तरीही हळूहळू मागे सरकू लागलो. कदाचित ते जे काही होतं ते झाडाखाली असलेल्या कुत्र्यांमुळे खाली येत नसेल असं वाटत असतानाच ते सरपटत खाली येऊ लागलं. त्यासोबत ते एक विशिष्ट आवाज करत खाली येत होतं आणि त्या आवाजाने ते कुत्रे मागे सरकू लागले. एक एक क्षणी वाटून गेलं की ते माझ्याच मागावर आहे, कारण नजर फक्त माझ्यावरच खिळली होती. आता मात्र मला तिथून पळण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. ओरडावेसे वाटत होते, पण आवाजच फुटत नव्हता. अंगातला होता नव्हता त्राण एकवटला आणि जीवाच्या आकांताने धावत सुटलो. कसाबसा घरात आलो आणि अंथरुणात पडलो. पडल्या पडल्या माझी शुद्ध हरपली.
सकाळी डोळे उघडले तेव्हा अंग इतकं जड झालं होतं की मला हलताही येत नव्हतं. रात्रीचा सगळा प्रसंग मी माझ्या घरच्यांना सांगितला. ते मला ओरडलेच की तब्येत ठीक नसताना तू रात्री अपरात्री बाहेर का गेलेलास? त्यावर मी त्यांना विशिष्ट वेळेला त्या कुत्र्यांच्या रडण्याबद्दल सांगितले. पण त्यांना वाटले की मी तीन ते चार दिवसांपासून तापाने फणफणतोय, खूप अशक्तपणा आलाय, म्हणून मला तसा भास होत असेल. पुढचे दोन ते तीन दिवस रोज रात्री हेच घडत होतं. या सगळ्याला जवळपास आठवडा उलटून गेला होता, म्हणून मी घरीच होतो. त्यामुळे कंटाळून गेलो होतो. घरच्यांना विचारून मी जवळच राहणाऱ्या एका मित्राकडे गेलो. तेवढाच विरंगुळा. खूप दिवसांनी आल्यामुळे मित्राच्या घरच्यांनी तिथेच जेवायचा आणि राहायचा आग्रह केला. मीही त्यांना नकार देऊ शकलो नाही. रात्रीचं जेवण झाल्यावर त्यांच्या घराच्या टॅरेसवर गेलो आणि मित्रासोबत गप्पा करत बसलो. आम्हाला वेळेचं भानच राहिलं नाही. तितक्यात कुत्रे रडण्याचा आवाज येऊ लागला. मी झटकन वेळ पाहिली तर नेमका दीड वाजून गेला होता. यावेळी मलाच नाही तर मित्रालाही तो आवाज ऐकू आला. विशेष म्हणजे तो आवाज त्याच्या घराच्या अगदी जवळून येत होता. आम्ही टॅरेसवरच असल्याने मी त्या आवाजाच्या दिशेने पाहायला गेलो तर समोरच्या झाडावर तीच अमानवीय आकृती बसली होती. भीतीने माझी दातखिळच बसली. मी मित्राला हाक मारायला गेलो तर पुन्हा भीतीने माझी वाचाच बसली. यावेळेस मी ते जे काही होतं ते अगदी जवळून पाहिलं. लाल भडक चमकणारे डोळे, चेहऱ्यावर जखमा, तोंडातून निघणारा चिकट द्रव पदार्थ, जणू एखादं पिशाचच. यावेळेस मीच नाही तर माझा मित्रही तो सगळा प्रकार पाहत होता. तो किळसवाणा भयान प्रकार पाहून माझी शुद्ध हरपली. मित्राने मला कसेबसे खाली घरात आणले. त्याच्या घरच्यांना शंका आली म्हणून त्यांनी सकाळी लगेचच एका मांत्रिकाला बोलावलं. त्याला सर्व परिस्थिती सांगितली. तोपर्यंत माझ्या घरचेही तिथे आले होते. जशी मला शुद्ध आली तसे त्याने मला प्रश्न केला, तू काही दिवसांपूर्वी कुठे बाहेर गेला होतास का? मी जरा आठवून त्याला सांगू लागलो, हो, काही दिवसांपूर्वीच आम्ही पाच ते सहा मित्र जवळच्या जंगलातून नदीच्या दुसऱ्या टोकाला गेलो होतो.
तिकडे कोणी फिरत नाही दिवसाही, कारण तो भागच तसा आहे हे मी ऐकलं होतं. पण आम्हा मित्रांना एकांत हवा होता म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. त्या ठिकाणी रस्त्याकडेला पूजा केल्या होत्या. त्या वाटेवर हळद कुंकू, टाचण्या टोचलेले लिंबू, शिजवलेला भात अशा बऱ्याच गोष्टी दिसत होत्या. आम्ही त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून नदीत पोहायला उतरलो. बऱ्याच वेळानंतर बाहेर आलो तर माझ्या लक्षात आलं की ही वाट आपल्या जुन्या स्मशानभूमीकडे जाते. मला माहिती आहे की तिथे लोकांना नेत नाहीत आता, कारण गावाचे स्थलांतर झाल्यापासून दुसऱ्या स्मशानभूमीचा जास्त उपयोग केला जातो. मी पोहून बाहेर आलो तर मला त्या वाटेवर झाडाच्या पानांवर भात ठेवलेला दिसला. मित्राचं लक्ष नव्हतं हे बघून मी तो पानासकट उचलला आणि नदीमध्ये नेऊन टाकला. तेवढाच माशांसाठी उपयोगी येईल हा विचार करून मग आम्ही सगळे घरी निघून आलो. तेव्हापासूनच हे घडतंय. माझे सगळे बोलणे ऐकून तो मांत्रिक म्हणाला,
हे बघ, तू एक उतारा फेकून दिला पाण्यात. एका साध्या मृत पावलेल्या व्यक्तीसाठी ठेवलेला उतारा नव्हता तो. त्या भागात जे उतारे ठेवले जातात ते सगळे अतृप्त आत्म्यांसाठी असतात, तर कधी अशा शक्तींसाठी ज्यांनी या भूतलावर कधी जन्म घेतला नाही. अशीच एक अमानवीय शक्ती तुझ्या मागे आहे. तिला तुझं शरीर हवंय, मानवी शरीर हवंय. येत्या अमावस्येला ते तुझ्यावर पूर्णपणे ताबा मिळवेल, कारण त्यावेळी अशा शक्तींना आटोक्यात ठेवणं अगदीच अशक्य असतं.
हे सगळं ऐकल्यावर मी काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतो. पण माझ्या घरच्यांनी यावर उपाय विचारला. तसे त्यांनी थोडा विचार करून एक उपाय सांगितला.
याचा उतारा काढून त्या जागी नेऊन ठेवायचा, म्हणजे ती अमानवीय शक्ती याचा पाठलाग सोडेल. हे तुम्हाला मध्यरात्रीच करावं लागेल, आणि तेही एकतर पौर्णिमेला किंवा अमावस्येला. हा दोरा घ्या आणि जे हा उपाय करणार आहेत त्या सगळ्यांनी उजव्या हातात बांधा. जोपर्यंत हा धागा तुमच्या हातात आहे तोपर्यंत कोणती शक्ती तुम्हाला काहीच करू शकणार नाही.
घरच्यांनी कॅलेंडर पाहिले तर दुसऱ्याच दिवशी पौर्णिमा होती. जाणार कोण हा प्रश्न नव्हता, कारण त्यावेळी जे तीन मित्र माझ्या सोबत होते त्यांनाच माझ्याबरोबर यायला लागणार होतं.
त्या मांत्रिकाने हेही बजावून सांगितले की एकदा उतारा त्या वाटेवर ठेवला की पुन्हा मागे वळून पाहायचं नाही, मग काहीही झाले तरी सरळ घरी निघून यायचे. माझ्या घरच्यांनी तिन्ही मित्रांना बोलावून घेतलं. त्या मांत्रिकाने काही मंत्र पुटपुटून सगळ्यांच्या हातात एक धागा बांधला आणि म्हणाला,
काही झालं तरी हा दोरा काढायचा नाही आणि उतारा ठेवून आल्यावर हा आगीत जाळून टाकायचा.
इतकं सगळं झाल्यावर मी माझ्या घरी निघून आलो. दुसऱ्याच दिवशी पौर्णिमा होती आणि तो दिवस ती रात्र चुकवून चालणार नव्हतं. मी माझ्या सगळ्या मित्रांचे आभार मानले, कारण ते एकदाही न विचारता माझ्या सोबत यायला तयार झाले. दुसऱ्या दिवशी रात्री दहाच्या सुमारास सगळे मित्र माझ्या घरी आले आणि आम्ही साडेदहाला तो उतारा घेऊन घराबाहेर पडलो. अर्ध्या पाऊण तासात त्या जंगलात पोहोचलो. वातावरण अतिशय गूढ होत चाललं होतं. पुढच्या काही वेळातच आम्ही त्या वाटेवर पोहोचलो. मित्रांनी इशारा केला तसे मी हातातला उतारा खाली ठेवला आणि जसे मागे वळलो तसे गुरगुरण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तिथे आम्हा मित्रांशिवायही कोणीतरी होतं. तीच अमानवीय आकृती. आम्ही झपाझप पावलं टाकत तिथून दूर जाऊ लागलो. तितक्यात मागून एक कर्णकर्कश किंचाळी ऐकू आली, पण मागे बघायचे नाही हे ठरले होते. आम्ही सगळ्यांनी जीवाच्या आकांताने धाव घेतली, पण सतत असं वाटत होतं की आमचा पाठलाग केला जातोय. कसे बसे पडत धडपडत घरी आलो. त्या मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे आम्ही हातातले धागे काढून आगीत जाळून टाकले. त्यानंतर मात्र मला त्या रात्रीपासून ते अनुभव यायचे बंद झाले. पण दोन दिवसांनी मला एका मित्राचा फोन आला की तो खूप आजारी आहे, म्हणून आम्ही सगळे मित्र त्याला भेटायला गेलो. तेव्हा त्याने जे सांगितलं ते ऐकून आम्ही सगळेच हादरून गेलो. तो म्हणाला की त्या रात्री माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तो उतारा ठेवल्यावर जेव्हा तो आवाज आला तेव्हा मी मागे वळून पाहिले होते. तेव्हापासून मला रोज रात्री ती अमानवीय आकृती दिसते. ते पिशाच्च आता माझ्या मागावर आहे. मी पटकन म्हणालो की आपण त्या मांत्रिकाला बोलवू, तेच आपले मदत करू शकतील. मी पटकन त्यांना फोन केला तर फोन दुसऱ्या व्यक्तीने उचलला आणि त्याचे बोलणे ऐकून मी सुन्नच झालो. तो माणूस म्हणाला की गेल्या पौर्णिमेला रात्री ते अचानक झोपेतून उठून ओरडू लागले, सांगू लागले की माफ कर मला, त्या मुलांची मदत पुन्हा करणार नाही.
आणि त्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. ते जागीच मरण पावले. ज्यांनी मला यातून बाहेर निघण्यासाठी मदत केली ते आता या जगात नव्हते. माझ्या मित्राचे काय होईल या विचाराने मन सुन्न झाले होते. आता मात्र उतारा आम्हालाच घेऊन जायचा होता. फरक फक्त इतकाच होता की तो धागा आमच्या सोबत नव्हता आणि अमावस्येला अमानवीय शक्तींची ताकद कितीतरी पटींनी वाढलेली असते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.